ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. नवी मुंबईतील पाम बीचवर असणाऱ्या दिल्ली पब्लिक स्कूल नजीक जेट्टी परिसरात एका युवकाने मैत्रिणीची हत्या केली असल्याचे समोर आले आहे. त्यानंतर या तरुणाने जेट्टीवरून उडी मारून आत्महत्या केली. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत नवी मुंबई पोलीस तपास करत आहेत. बुधवारी संध्याकाळी 5:30-6च्या सुमारास NRI complex आणि दिल्ली पब्लिक स्कूल नजीक असणाऱ्या खाडी किनारी एका युवकाने एका तरुणीची हत्या केली आणि स्वतः जेट्टीवरून खाडीत आत्महत्या केली. काही प्रत्यक्षदर्शींनी याबाबत पोलिसांना माहिती देताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. प्रत्यक्षदर्शीने पोलिसांना माहिती दिल्याप्रमाणे युवतीचा मृतदेह आढळून आला आहे. तो ताब्यात घेत मनपा रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. मात्र अद्याप युवकाचा मृतदेह आढळून आला नाही. त्याचे शोधकार्य रात्री उशिरापर्यंत सुरू होते. मात्र पाऊस आणि अंधार यामुळे शोधकार्यात अडथळे निर्माण होत आहेत. प्राथमिक माहितीनुसार यातील आत्महत्या केलेल्या युवकाचे नाव स्वस्तिक असून मयत युवतीचे नाव भाविका असल्याचे समोर आले आहे. या तरुणीचा मृत्यू नक्की कशाने झाला हे वैद्यकीय अहवालात समजेल. याबाबत पोलीस अधिक तपास करत आहेत.